तोडगा काढण्यात सरकारला यश आलं, पण आता याच आरक्षणाच्या मुद्द्यावरनं सरकारमध्ये एक नवीन पेच निर्माण झालाय. का अशी चर्चा सुरू आहे आणि हा पेच आहे आरक्षणाचं श्रेय घेण्यावरनं, नेमकं काय आहे सगळं प्रकरण बघूया. मराठा आरक्षणावरनं श्रेयवादाची लढाई, देवाभाऊंची जाहिरात, चर्चा जोरात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी पुष्प अर्पण करतानाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हा फोटो आणि फोटो खाली देवाभाऊ हे शब्द. सगळ्या वर्तमानपत्रांवर आज हीच जाहिरात दिसत होती, ज्यावर कोणताही संदेश लिहिला नाही. बरं, जाहिरात कुणी दिली त्याचाही उल्लेख नाही आणि यामुळे चर्चा सुरू आहे, मराठा आरक्षणावरून सरकारमध्येच श्रेय घेण्याची स्पर्धा सुरू झाली आहे का?
उद्या एकनाथ शिंदे जाहिरात देतील सर्व वृत्तपत्रात. हा पैशाची स्पर्धा आहे आणि दोघांकडेही काळा पैसा भरपूर आहे, दोघांकडे ब्लॅक मनी आहेत खूप प्रचंड. त्याच्यामुळे आज देवाभाऊच्या नावानं दिली, परवा या डेप्युटी CMच्या नावानं महाराष्ट्रात ही स्पर्धा आहे. ही काळ्या पैशाची स्पर्धा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. ब्लॅक मनी लुटलेल्या पैशातून या जाहिरातबाजी सुरू असतील तर तुम्ही त्याला कसं काय रोखणार?
संजय राऊतांनी एकनाथ शिंदेकडे बोट दाखवत ही श्रेयवादाची लढाई असल्याचं म्हटलं, पण एकनाथ शिंदे मात्र म्हणतायत श्रेयवादाचा काहीही संबंध नाही.
कधीच श्रेयवादाची लढाई घेतली नाही, मात्र अनेक ठिकाणी जाहिराती देवाभाऊ म्हणून दिल्यात आलेल्या आहेत. कोणाचं नाव न घेता डिजिटल.
श्रेयवादाच्या लढाईमध्ये आम्ही नाही. मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकार करते आहे आणि महायुती सरकारने 2.5 वर्षामध्ये केलेलं काम त्याची पोचपावती या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे. आता देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून दुसरी इनिंग सुरू केलेली आहे. यापुढे देखील असंच काम वेगाने या राज्याचा विकास, सर्वसामान्य गोरगरिबांना मदत हाच आमचा अजेंडा आहे.
गेल्या वर्षी पहिल्यांदा जरांगे पाटील मुंबईत आले तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. एकनाथ शिंदे यांनी स्वतः वाशीत जाऊन जरांगे पाटलांचं उपोषण सोडलं होतं. जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांनी यावेळी भाषण देखील केलं होतं. सरसकटचा GR काढल्याची घोषणा करत विजयी गुलाल देखील उधळला होता. जरांगे पाटलांनी यावर्षी पुन्हा सरसकट ओबीसी जाहीर करण्यासाठी आंदोलन केलं. यावेळी जरांगे पाटील थेट मुंबईच्या दिशेनं आझाद मैदानात धडकले. तब्बल 5 दिवस उपोषण केलंच, पण मुंबई देखील बंद करून दाखवली. यावेळी मात्र एकनाथ शिंदेऐवजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीसांकडनं विखे पाटलांकडे चर्चेची जबाबदारी दिली होती. जरांगेंच्या मागण्या मान्य करत GR देखील काढला. जरांगेंनी मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हजर राहण्याची विनंती केली, पण विखे पाटलांच्या उपस्थितीत जरांगे पाटलांचं उपोषण देखील सुटलं. मात्र जरांगे पाटलांच्या व्यासपीठावर देवेंद्र फडणवीस काही आले नाही.
आपण हे पोस्टर जर पाहत असाल तर रायगडावरील छत्रपती महाराजांची समाधी तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा याला नमन करताना दिसून येत आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची चर्चा म्हणजे नुकतंच मुंबईमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजला. मनोज जरांगे आले होते, त्यांनी जी भूमिका मांडली आणि त्यानंतर सरकारने सकारात्मक प्रतिसाद देत मुख्यमंत्र्यांनी ती मागणी मान्य केली. विशेष म्हणजे या संपूर्ण जरांगेंच्या आंदोलनामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार हे कुठे होते असा राजकीय वर्तुळात जोरदार गॉसिप सुरू होता. त्यातच देवेंद्र फडणवीसांचं जे पोस्टर्स आहे त्या पोस्टर्समध्ये कुठेही भाजपाचा चिन्ह नाही या महायुतीचा उल्लेख नाही या, ना उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत ना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, फक्त देवेंद्र फडणवीस आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा दिलेली आणि देवाभाऊ नावाचा भगवा वस्त्राच्या बॅकग्राऊंडला आवर्जून हे पोस्टर्स केले गेलेलं दिसून येतं. यामुळे चर्चा या पोस्टर्सचीच आहे की नेमकं या पोस्टर्सचा अर्थ काय.
मराठा आरक्षणाच्या GR वरून सरकारमध्येच आता श्रेयवादाची लढाई सुरू आहे की काय अशी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे अशातच याच GRला सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं गेलं. त्यामुळे हा GR कोर्टात टिकवण्याचं आव्हान सरकारसमोर असणार आहे. तर मराठा समाजाने देखील सावध होत कॅव्हेट दाखल करत आमचं उत्तर ऐकण्याचं आवाहन सुप्रीम कोर्टाला केलंय.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांना मुलाखती दिल्या या काळामध्ये आणि आपल्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कसे प्रयत्न केले गेले, कशा पद्धतीनं आपण आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न केला, आपल्याच काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाच्या नोंदी कशा आढळून आल्या हे सांगण्याचा प्रयत्न सुरू केला. म्हणजे काय, तर मराठा आरक्षणाचे श्रेय घेण्याच्या प्रयत्नात एकनाथ शिंदे सुद्धा होता.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आरक्षणाचं श्रेय घेतलं जाणार हे नक्की आहे. फक्त कोर्टात टिकवण्याचं आव्हान आता देवाभाऊ, एकनाथ भाई आणि अजितदादा कसं पेलणार हे महत्वाचं आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.